सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना आहे ना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा गुढीपाडव्याच्या दिवसाचा व्हिडिओ आहे आणि आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. नेहमीप्रमाणे सकाळचं खूप छान असं रुटीन माझं सुरू झालं. आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हाला सांगायला मला आवडेल की गुढीपाडवा आहे ना चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी मनवला जातो नेहमी. आणि गुढीपाडव्याचा जो अर्थ आहे तो म्हणजे गुढी याचा अर्थ आहे विजय, म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये किंवा युद्धामध्ये किंवा कोणत्याही याच्यामध्ये विजय मिळवलेला असतो त्याचा अर्थ गुढी. आणि पाडवा याचा अर्थ आहे चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिला दिवस म्हणजेच पाडवा. आणि आपण सगळे जे मराठी लोक आहेत ना त्यांच्यासाठी गुढीपाडवा म्हणजे हे नवीन वर्ष असतं. आजपासूनच आपल्या नवीन वर्षाची सुरुवात झालेली असते आणि नवीन वर्षाची सुरुवात आपण खूप छान गोडधोड असं करून आणि देवाला स्मरून वगैरे अशी करत असतो. आणि त्याच्याचसाठी आता पहा तुम्ही आधी व्हिडिओ तुम्ही बघितला की सगळं माझं छानपैकी प्रसन्नतेने क्लिनिंग वगैरे झालेलं आहे छान. आणि आता मला सकाळी सकाळी मस्त छानपैकी देवांना स्नान घालून घ्यायचं होतं आणि त्याच्यासाठी पूर्वतयारी मी केली. सगळे जे काही देवाचे भांडे होते आधी ते मस्त छानपैकी पितांबरीने स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यानंतर आता देवांना आंघोळ घालायची होती. आणि तुम्ही जे महानुभाव पंथामध्ये असाल त्यांना माहितीच असेल देवांना आंघोळ कशी घालतात वगैरे, पण जे नसतील त्यांना एक थोडक्यात मी सांगते. दही दूध साखर आणि मधुपर्क संग, सुगंधित उटण्याने मर्दित असे अंग, हळूवार देवा तुमच्या अंगी लावूनिया, अंगी लावूनिया, तुम्हा स्नान घालीते मी चक्रधर राया, चक्रधर राया देवा मालनीच्या तनया, मालनीच्या तनया, तुम्हा स्नान घालीते मी चक्रधर राया.
आणि जसं तुम्ही बघितलं की माझी छानपैकी देवपूजा झाली, देवांना आंघोळ, विडा, अवसर वगैरे असं सगळं झालं. आणि त्याच्यानंतर आता इकडं मी उंबरठ्याचे इथे हळदीचं लेपन करून घेतलं, छानपैकी रांगोळी काढून घेतली आणि छान छोटंसं डेकोरेशन केलं की आपल्याला सगळ्यांना छान प्रसन्न वाटेल यासाठी. आणि त्याच्यानंतर मग अंगणामध्ये सडा पण टाकून घेतलेला होता आणि तिथं आता ही रांगोळी काढली छोटीशी, कारण आहे ना घाई झाली होती, स्वयंपाकाला उशीर होत होता, त्याच्यामुळे मग छोटीच रांगोळी काढली. आणि आता त्याच्यानंतर आम्हाला आहे ना गुढी उभारण्याची तयारी करून घ्यायची होती, तर त्याच्यासाठीच मग फुलं पण भरपूर होते आपल्या गार्डनमधले, तर ते पण तोडून घेतले. आणि बाकीचं जे गुढी उभारण्याची जी काठी असते वगैरे ती पण स्वच्छ धुवून घेतली, तांब्या वगैरे त्याला मस्तपैकी कुंकवाचे 5 बोटं लावून घेतले आणि जे काही पूजा वगैरे करायची होती ते करून आता आपण गुढी उभारणार होतो. आता आहे ना मी बाकीचा स्वयंपाक करते, सगळं आवरून झालं आहे बाहेरचं माझं. आणि हे पहा इकडं दोघं जण काय करताय, थांबा तुम्हाला दाखवते मी. मग आज तर रस करताय कृष्णा पप्पा.
पुन्हा रस करतात नेहमी. त्याच्यासोबत माऊ कशी अशी लुडबुड करते तसं मी करायचो. मान आम्हाला एक कोया चालते याचे खायला.
हो ना. आता मला करून घ्यायची होती आमटी. साईडला मी इकडं भात लावलेला आहे आणि आमटी करण्यासाठी मी ना अर्धी खोबऱ्याची वाटी घेतली, ती छान किसून घेतली आणि खोबरं आहे ना तव्यावर भाजून घेतलं. कांदे पण मी घेतले आहेत, 4-5 कांदे घेतले साधारण, ते भाजून घेतले गॅसवर. आणि त्याच्यानंतर लसूणच्या पाकळ्या, असं हे फक्त एवढाच मसाला मी घेतलेला आहे, तो मस्तपैकी छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. आणि आता तेलात आहे ना हा मसाला मी छान परतून घेणार आहे. आणि आमटी बनवण्यासाठी आपल्याला कधी पण आहे ना डाळ, आपण जेव्हा पुरण करण्याची डाळ शिजवतो ना, ते डाळचं जे वरचं पाणी असतं ना तेच लागतं आमटी बनवायला, तेव्हाच ती आमटी एकदम मस्त चविष्ट बनते. हवं तर तुम्ही ना थोडंसं जे हरभऱ्याची डाळ असते ना तिचंवालं थोडंसं बारीक केलेलं असं बिना गूळ वगैरे टाकलेलं असं मिश्रण असतं ना ते पण तुम्ही टाकू शकता.
आणि वरचं पाणी पण आपण टाकू शकतो, म्हणजे थोडीशी घट्टसर अशी एकदम मस्त छान अशी आमटी बनते. तर आता पहा तुम्ही इकडं हे मिश्रण मी टाकून घेतलं सगळं, कांदा खोबरं वगैरेचा मसाला तो छानपैकी परतून घेते आता तेल सुटेपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग आता त्याच्यामध्ये आपलं नेहमीप्रमाणे चटणी, मीठ, हळद, गरम मसाला असं सगळं टाकून घेणार आहे. आणि हे सगळे मसाले छान परतून झाले की छान असं तेल सुटलं ना, तर त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये पाणी. आणि जे डाळीचं आपण पाणी काढलेलं असतं ना हरभरा डाळीचं, तर ते पण आपण याच्यामध्ये आता टाकून द्यायचं आहे या मिश्रणामध्ये. आणि आता तुम्ही बघताय की आपल्याला हवं तेवढं आपण कन्सिस्टन्सी पातळ किंवा घट्ट अशी ठेवू शकतो. शेवटी मग आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण किती आपण आमटी वाढवतो किंवा काय त्याच्यानुसार. आणि शेवटी मग मस्तपैकी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकली आणि आता तयार आहे आमटीची रेसिपी. फक्त थोडा वेळ आहे ना तिला छानपैकी उकळी येऊ द्यायची. आणि पहा तुम्ही उकळी आल्यानंतर मस्त अशी तेल सुटलेलं आहे, वरती तरी आलेली आहे आणि आमटी तयार झालेली पहा मस्त झाली होती छान. आणि त्याच्यानंतर आता इकडं भजींसाठीचं मी मळून घेते, तर ते पण एक थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते. आता पहा बेसन पीठ घेतलेलं आहे घरी दळलेलं आहे हरभरा डाळीचं आणि त्याच्यामध्ये कांदे, हिरवी मिरची, थोड्याशा ओवा, थोडासा चिमूटभर असा सोडा. कधी कधी मी सोडा नाही टाकत, गरम तेल टाकून देते. हां, कोथिंबीर असं सगळं छान टाकून घेतलं आणि छानपैकी थोडंसं पाणी टाकून आहे ना, मीठ पण टाकायचं आहे बरं, मीठ माझ्याकडून बोलायचं राहिलं. आणि आपण आहे ना छानपैकी हे मिश्रण म्हणजे पीठ मळून घ्यायचं आहे हे आणि ठेवून द्यायचं आहे साईडला 15-20 मिनिटं वगैरे. त्याच्यानंतर काय होतं की छानपैकी मुरून जातं ते आणि भजे ना आपले छान कुरकुरीत येतात मग. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. छानपैकी मग देवाला सर्वात आधी उपार दाखवला आणि त्याच्यानंतर मग बसले सगळेजण जेवायला.